Good morning all of you. UPSC अकॅडमियाच्या official YouTube channel study with अकॅडमियावर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. ज्याप्रमाणे राहुल सरांनी काल इंट्रोडक्शन दिला, त्याप्रमाणे आज आपण करंट कॅप्सूल मॅगझिन जून महिन्याचे आपण करंट अफेअर्स बघणार आहोत. त्यामध्ये आपण आज पहिला सेक्शन बघणार आहोत, आर्थिक सेक्शन. आर्थिक सेक्शनमध्ये ज्या दोन इम्पॉर्टंट न्यूज आहेत त्या न्यूज कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. न्यूज बघताना त्यामधून क्वेश्चन कशा प्रकारे फ्रेम होतात, राज्यसेवा असो, कंबाईन असो, गट ब, गट क किंवा सरळ सेवेचे एक्झाम असो, त्याकडे आपला जास्त करून फोकस असणार आहे. अभ्यास करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ही असते की सब्जेक्ट कोणताही असो, मग तो चालू घडामोडी असो किंवा इतर सब्जेक्ट असतो, त्यातून क्वेश्चन कसा फ्रेम होईल जे तुम्ही रीड करताय ते बघणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे तुमचा अभ्यास सोपा होतो. ओके, तर आपण आज चालू घडामोडी या सेक्शन मधील आर्थिक मधील न्यूज कव्हर करणार आहोत. तर आपण त्या न्यूज बघूया. तर पहिली जी न्यूज आहे ती FDI संदर्भातील न्यूज आहे. 7 वर्षामध्ये महाराष्ट्र हा FDI मध्ये टॉप लेवलला पोहोचलेला आहे. त्या संदर्भातली ही न्यूज आहे. ॲज पर your knowledge की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, ज्या परदेशातील कंपन्या आहेत त्या भारतामध्ये येऊन गुंतवणूक करतात. तर त्यामध्ये जो आपले जे राज्य आहेत, भारतातील जे राज्य आहेत, त्या सगळ्या राज्यांमधील महाराष्ट्र राज्य आहे, त्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त ही FDI गुंतवणूक केली आहे. त्या संदर्भातली ही न्यूज आहे. ठीक आहे, तर ऑक्टोबर 2019 ते मार्च 2025 सर्वाधिक FDI राज्य जर कोणता असेल, ज्या राज्यामध्ये सर्वाधिक FDI आलेली आहे ते राज्य आहे महाराष्ट्र राज्य. ओके, या संदर्भातली न्यूज बघताना हा क्वेश्चन या आधी राज्यसेवा गटबला येऊन गेलेला आहे. त्या संदर्भात ही न्यूज खूप खूप इम्पॉर्टंट अशी परीक्षेच्या दृष्टीने बघितली जाऊ शकते. ठीक आहे, दुसरं राज्य आहे ते कर्नाटक, तिसरं राज्य आहे ते गुजरात, चौथं दिल्ली, पाचवं तमिळनाडू. तर ही न्यूज रीड करताना यावर क्वेश्चन कशा प्रकारे फ्रेम होईल हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. एकतर स्ट्रेट फॉरवर्ड मध्ये क्वेश्चन विचारला जाईल की सर्वाधिक FDI असणारं राज्य कोणतं, ते आहे महाराष्ट्र. त्यानंतर त्याचा क्रम विचारला जाईल की पहिल्या क्रमांकाला कोण, कर्नाटक, गुजरात, दिल्ली असं एक विचारला जाईल. ठीक आहे, तर ते तुम्ही नक्की रीड करून घ्या आणि रिकॉल करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, सर्वाधिक FDI देश म्हणजे कोणत्या देशातून सर्वाधिक गुंतवणूक भारतामध्ये आलेली आहे, तर तो देश आहे सिंगापूर. ओके, हा सुद्धा PYQ चालू घडामोडीमध्ये येऊन गेलेला आहे. त्या संदर्भात ही न्यूज खूप महत्वाची आहे आणि येणाऱ्या परीक्षांमध्ये कुठेतरी 100% हा प्रश्न तुम्हाला रिफ्लेक्ट होणार आहे. त्या संदर्भात सिंगापूर हा देश तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की सर्वाधिक FDI देश जर कोणी असेल तर तो सिंगापूर आहे. 2 नंबरला आहे अमेरिका, 3 नंबरला आहे नेदरलँड, 4 नंबरला आहे जपान, 5 नंबरला आहे ब्रिटन. इंटरनॅशनल रिलेशन मध्ये आपले जेवढे संबंध हे USA सोबत आहेत, म्हणजे अमेरिका सोबत आहेत, तेवढे सिंगापूर सोबत न्यूज मध्ये दिसत नाहीत. पण त्या संदर्भात तुम्ही तिथे कन्फ्युज होऊ शकता की FDI ही अमेरिकेमधून जास्त होते की काय, पण ते तसं नसून हे सिंगापूर हे जे हा जो देश आहे त्या देशातून सर्वाधिक FDI भारतामध्ये आलेला आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक आलेला आहे. ठीक आहे, तिसऱ्या मुद्द्याकडे आपण वळूया. तो सर्वाधिक FDI क्षेत्र जे कोणतं आहे, ज्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक FDI ही जमा झालेली आहे, की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आलेलं आहे, तर ते क्षेत्र साहजिकच सेवा क्षेत्र आहे. सेवा म्हणजे आपलं सर्व्हिस सेक्टर, त्या सर्व्हिस सेक्टरमध्ये सर्वाधिक गुंतवणूक ही झालेली आपल्याला बघायला मिळते. सेम क्वेश्चन एक या आधी पण क्वेश्चन हा येऊन गेलेला आहे या न्यूजवर की कोणत्या क्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये चालू काय आपण त्याला म्हणतो चढता क्रम किंवा उतरता क्रम अशा संदर्भात क्वेश्चन आलेला आहे आणि 100% यापुढेही तो क्वेश्चन रिफ्लेक्ट होतानाच दिसणार आहे तुम्हाला. त्यामुळे FDI क्षेत्र कोणते सर्वाधिक ते लक्षात ठेवा, सेवा क्षेत्र, त्यानंतर सॉफ्टवेअर हार्डवेअर, ट्रेडिंग, टेलिकम्युनिकेशन आणि 5 नंबरला आहे ते ऑटोमोबाईल सेक्शन. तर इथे त्याच्या खाली तुम्हाला सर्वाधिक FDI करणारे 10 देश, फॅक्च्युअल डेटा तुम्हाला दिसेल की एप्रिल 2000 ते मार्च 2025 गुंतवणूक ही कोटीमध्ये जी आकडेवारी दिलेली आहे ही एवढी इम्पॉर्टंट नाहीये तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने, पण ती एकदा बघून घ्याल, ओव्हरलुक करून घेचाल तुम्ही. ठीक आहे, तिथे इथे दिलेली की राज्य न्याय थेट परकीय गुंतवणूक किती करण्यात आलेली आहे, एक चार्ट बार ग्राफ दिलेला आहे. याचा फायदा तुम्हाला जर तो समजा राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये गेलात तुम्ही तर अशा प्रकारे तुम्ही चार्ट्स वगैरे काढले तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो, थोडंसं मार्क्स मध्ये एज भेटू शकतो, त्यामुळे तुम्हाला एक चार्ट देऊन टाकलेला आहे. ओके, आपण वळूया पुढच्या न्यूजकडे. आता भारत पहिल्यांदाच ग्लोबल SDG म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स मध्ये टॉप 100 मध्ये आपल्याला आलेला दिसतोय. इथे पहिल्यांदाच हा वर्ड खूप इम्पॉर्टंट आहे राज्यसेवा किंवा अदर एक्झामच्या दृष्टिकोनातून, कारण की आपण बघतो की जिथे जिथे पहिल्यांदाच किंवा पहिल्यांदाच काहीतरी घडतंय किंवा पहिल्यांदा काहीतरी घडलंय या गोष्टींवर आयोगाचा कल दिसून येतो प्रश्न विचारण्याचा. त्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर ही न्यूज खूप महत्वाची, कारण एकतर पहिल्यांदाच हा वर्ड तिथे हायलाइट झालाय आणि त्यातही भारत आपल्या SDG मध्ये पहिल्या 100 मध्ये येतोय, की या ज्या 100 मध्ये येत नव्हता तो, पण आता तो 100 मध्ये आलेला दिसतोय. तर भारत पहिल्यांदाच ग्लोबल SDG index मध्ये टॉप 100 मध्ये आपल्याला दिसतोय. 2025च्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्टनुसार भारताने पहिल्यांदाच टॉप 100 देशांमध्ये स्थान मिळवलं आहे आणि तो 167 देशांपैकी 99 स्थानावर आहे. 2024 मध्ये भारताचा क्रमांक किती होता तर तो होता 109. त्यामुळे यंदाची भारताची कामगिरी ही लक्षणीयरित्या सुधारलेली आपल्याला दिसून येते. तर प्रश्न विचारताना असा स्टेटमेंट फॉर्मॅटमध्ये प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की 2024 मध्ये भारताचा क्रमांक किती होता तर तो होता 109 होता. ओके, आणि तो किती आणि आता जो भारताचा क्रमांक आहे तो किती देशांपैकी आहे तर 167 देशांपैकी 99 स्थानावर भारत असलेला आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, तर भारताचा जो SDG score आहे तो आहे 100 पैकी 67, जो सलग वर्षानुवर्ष सुधारत आहे. अशी एक्झामच नाहीये राज्यसेवेची असो किंवा इतर एक्झाम असो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, की ज्यामध्ये त्यातल्या राज्यसेवेची एक्झाम आपण घेऊया की ज्यामध्ये SDG आणि MDG वर क्वेश्चनच विचारला जात नाही. त्या दृष्टिकोनातून SDG ची ही जी न्यूज आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. ती प्री किंवा मेन्सला तुम्हाला यातून क्वेश्चन 100% रिफ्लेक्ट होताना तुम्हाला दिसून येईल. तर भारताचा जो SDG score आपण बघितला तो 100 पैकी 67 आहे, जो वर्षानुवर्षे सुधारत आहे. तो स्टेटमेंट फॉर्मॅटमध्ये सहज येऊ शकतो की तुम्ही SDG जो इंडेक्स आहे त्याचा जो स्कोर आहे तो भारताचा लक्षणीयरित्या सुधारताना दिसतोय की बिघडताना दिसतोय की खालवताना दिसतोय, असं स्टेटमेंट फॉर्म मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून हा सुधारत आहे, पॉझिटिव्ह भारतासाठी ही न्यूज आपल्याला आहे बघता येते. तर जो SDG index आहे तो कसा सुधारतो, त्याचे टोटल गोल किती आहेत आपण बघू शकतो. SDG चे टोटल गोल्स जे आहेत सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, ते एकूण 17 गोल्स आहेत. तर या प्रत्येक 17 गोल्स मध्ये आपण बघू शकतो की नो पॉवर्टी आहे, झिरो हंगर आहे, गुड हेल्थ अँड वेल बिंग आहे, क्वालिटी एज्युकेशन आहे. जे 17 गोल्स आहेत त्या प्रत्येक 17 गोल्स मध्ये भारताची जी धोरणं आहेत, भारताच्या ज्या योजना आहेत त्या त्या अकॉर्डिंग बनत आहेत आणि त्या अकॉर्डिंग पॉझिटिव्हली इम्पॅक्ट करत आहेत. त्यामुळे 17 गोल्स अचीव्ह करण्यामध्ये आपण पॉझिटिव्हली आपण काय म्हणू आपण त्याला अचीव्ह करत आहोत त्या पॉझिटिव्हली दृष्टिकोन, त्यामुळे इथे आपल्याला स्कोअर हा सुधारताना दिसून येत आहे. ओके, थोडक्यात आता हे भारताचे मागील जे क्रमांक आहेत SDG ते आपण बघूयात. 2021 मध्ये भारताचा क्रमांक होता, 2021 मध्ये भारताचा क्रमांक किती होता? 120वा. 2022 मध्ये किती झाला? 121वा. 2023 मध्ये किती झाला? 112वा. 2024 मध्ये किती झाला? 109वा. 2023 आणि 24 मध्ये पण सुधारलेला क्रमांक दिसून येतो आणि 2025 मध्ये तो झालेला आहे 99वा. ओके, सर्वोत्तम कामगिरी करणारे देश जे नेहमीच हेच देश असतात, कुठेतरी मागे पुढे होतात. स्वीडन, फिनलँड, डेन्मार्क मध्येच आपण बघू शकतो की त्यांची जर इंडेक्स, कारण की ते शांतताप्रिय थोडे देश आहेत आणि त्यांच्या योजना त्या आहेत त्या अकॉर्डिंगली तर बनवत असतात ते. तर सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या देशमध्ये पहिला देश हा फिनलँड आहे, जो खूप व्हेरी व्हेरी IMP म्हणून आपण सांगू शकतो, जो आपलं तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल, स्टेटमेंट फॉर्म मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. 2 नंबरला आहे स्वीडन, 3 नंबरला आहे डेन्मार्क. पहिल्या 20 पैकी 19 देश हे युरोपियन आहेत हे दिसून येतं आपल्याला. स्टेट लाईन तुम्हाला स्टेटमेंट फॉर्म मध्ये हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की पहिल्या 20 पैकी 19 देश हे युरोपियन आहेत, एकतर असं विचारलं जाऊ शकतं किंवा पहिल्या 19 पैकी 20 पैकी 19 देश हे अदर कंट्रीज मधले किंवा काय आहे ते असे काही विचारलं जाऊ शकतं. तर त्यामुळे पहिल्या 20 पैकी लक्षात ठेवा की 19 देश हे युरोपियन आहेत म्हणून. ओके, तर याप्रमाणे आपण ज्या दोन न्यूज पाहिल्या राज्यसेवा कंबाईन किंवा सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून आर्थिक घडामोडीतल्या, त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाच्या आहेत. आणि त्यातून मी तुम्हाला न्यूज सोबत हे पण सांगितलं की क्वेश्चन कुठे आणि कसा येऊ शकतो, कुठे स्टेटमेंट फॉर्म मध्ये येऊ शकतो, कुठे फॅक्च्युअल फॉर्म मध्ये येऊ शकतो. तर अभ्यास करताना क्वेश्चन कसे फॉर्म होत आहेत हे लक्षात ठेवा, मग तो सब्जेक्ट कोणताही असो, चालू घडामोडीत असो किंवा इतर असो. ज्याप्रमाणे आपण आर्थिक घडामोडी आता बघून घेतल्या, त्याचप्रमाणे आपल्याकडे आपण सगळ्या क्षेत्रामधल्या म्हणजे वेगवेगळ्या सेक्टरमधल्या घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत. ओके, जून पर्यंतच्या आपले मॅगझिन हे रेडी आहेत, जे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल PDF त्याच्या होऊन जातील. त्या पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहेत. त्याचप्रमाणे ते आपल्या ऍपवर सुद्धा आहेत. ऍपची लिंक, टेलिग्रामची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, किंवा आपल्याकडे टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी ते स्कॅनर पण आपण दिलेले आहे. तो स्कॅन करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तिथून तुम्ही त्या PDF download करू शकता. ओके, स्टडी विथ अकॅडमियाचं इकडे आपल्याकडे जे आपलं ऍप आहे त्या ऍप मधूनही तुम्ही त्या PDF download करू शकता, तिथेही तुम्हाला त्या PDF available होऊन जातील. Okay, download UPSC academia app जे आहे ते दोन ऍप तुम्ही इथे डाउनलोड करून घ्या, तुम्हाला तिथे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये खूप सारं मटेरियल अवेलेबल होऊन जाईल. ओके, आणि अदर जे नोटिफिकेशन्स वगैरे आहेत किंवा ज्या लेक्चर्सच्या काही नोटिफिकेशन्स असतील किंवा काही अपडेट असतील त्या करून घेण्यासाठी, वेळोवेळी अपडेट राहण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ओके, तर आज आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.